तर नमस्कार मित्रांनो, तर आता गणपती आलेलाच आहे. तर मग काय, आता लक्ष्म्या पण आल्याच आहेत. तर थोडक्यात लोक गौरी म्हणतात. तर हो, गौरी आलेल्याच आहेत. तोपर्यंत काय मग सासूबाई म्हणल्या रांगोळी घे काढून. म्हणलं आता आधी रांगोळी घ्यावं काढून. मग काय मला काय जमत नाही रांगोळी वगैरे. म्हटलं मी काढते कसं तर. तर आमच्या गोल्याचं चालू होतं लुडबुडमध्ये. आणि खरं तर पाठीमागे हिंदवी होती, पण ते काय आलंच नाही रेकॉर्डिंगमध्ये. गोल्याला काय मग थोडीशी दिली काढून डब्बीच्या टोपणात. मग तिला पाठवून दिलं, बाबा जा बाई म्हणलं तिकडं जाऊन काढ जा. तिकडं जाऊन काय तिने व्यवस्थित रांगोळी नाही काढली, ती काय सांडूनच आली बरं का. त्याला हिथंच तिचं खरं तर चालू होतं सांडायचं. तर बघा छताचं काम इथपर्यंत आलेलं होतं, थोडक्यात झालेलाच होता. आणि मग काय मिस्टर म्हणले आधी मला भाकरी आणि टमाट्याची चटणी कर बाई, माझं काय पोट भरलेलं नाही. मग काय त्यांना आधीच करून ठेवलं. हे बघा, तर फायनली असं झालं होतं ह्याचं लुक. मग लाईटिंग वगैरे बी ऑलरेडीच लावलेली होती. तर मग सासूबाई म्हणले आधी घे बाई पूजा करून. मग घेतली ना पूजा करून. तर बघा आमच्या लक्ष्म्या तुम्ही आधी बघा आणि मग मला कमेंट करून पण सांगा कशा आहेत ते आणि कसं वाटलं ते ब्लॉगिंग आपलं. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा बरं का. आणि तुमच्या इकडे ही पूजा कशी करतात तेही मला सांगा. मग काय घेतली ना पूजा करून. मग आधी स्वतःलाही कुंकू वगैरे लावलं. आणि खूप वेळ असं समजत नाही काय करायचं वगैरे, सगळं काय सासूबाईंनाच विचारून करते. आणि तुमच्याही सोबत कसं होतं तेही माझ्याशी शेअर करत चला, कारण माझी प्रत्येक एक गोष्ट मी सासूबाईंना वगैरे विचारून करत असते, हे कसं करायचं ते. कारण माझ्या आईच्या इथे लक्ष्मीच नव्हत्या ना, त्यामुळे मी प्रत्येक एक गोष्ट त्यांनाच विचारते, हे कसं करायचं काय करायचं. तर मग बघा, तर आता आमचा गणपती तयार झालेला आहे. जे छत केलेलं आहे त्याच्या खाली त्यांच्या लक्ष्म्यांसोबत म्हणजेच गौराईंसोबत बसण्यासाठी. तर बघा फायनली असं लुक झालेलं होतं. तर खरं सांगायचं म्हणजे हे काय फायनल लुक नव्हतं, कारण तिथे ना आम्ही फराळीचं वगैरे ठेवलेलं नव्हतं. फक्त मी सकाळ सकाळ जे काही बनले होतं आमच्याकडून, संध्याकाळी आम्ही जे काही केलं होतं ते फक्त तुमच्याशी शेअर केलं. तर बघा आला गोलू, गोलूला लक्ष्मी दिसलं तर गोलू आला लगेच सांडामांडा करण्यासाठी. तर मग बघा मला सांगितलं पूजा करून घेण्यासाठी सांगितलं होतं. तर मग हे तर खाली काय काय मांडलं होतं, तांब्या त्याच्यामध्ये नारळ पानं वगैरे मांडले होते. मग तिथं काय पूजा करून घे म्हणून सांगितलं आणि तिथेच पाया वगैरे पड असं सांगून सांगून ठेवलं. आणि तर बघा आमच्या इथे असं असं, तुमच्या इथे कसं असं तेही सांगा. आणि फायनल लुक बघा आमचं हिंदवी गौराईला साडी नेसवली म्हणून मलाही साडी नेसायचीच आहे म्हणून तिने माझ्या आईकडून साडी तर बाय सर्वांनाच, टाटा.